चला, स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy सर्व भावी अधिकाऱ्यांचं स्वागत आहे. आवाज वगैरे कसा आहे, क्लिअर आहे का सर्वांनी सांगा. हॅलो, नाही नाही सुट्टी नाही नजमाजी, सुट्टी नाही आज. सर्वांचं स्वागत आहे. सर तुम्ही कुठे आहे? सर या स्लाइडवर आपल्याला चेहरा घेणं शक्य नाही, म्हणजे चेहरा दाखवणं शक्य नाही हे आहे, लक्षात ठेवा. ओके, तर या स्लाइडवर मी चेहरा दाखवणार नाही. या स्लाइडवर, हा ही स्लाइड कशी आहे, ही स्लाइड अशी आहे की हा मी दिसत नाही सर. गोष्ट अशी आहे की या स्लाइडवर आपण चेहरा दाखवू शकत नाही, म्हणजे याच्यावर आपली जी माहिती आहे ती माहिती त्या ठिकाणी जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे आपण चेहरा दाखवू शकत नाही सर. ओके, आवाज कमी आहे, आता आवाज कसा आहे सांगा, आता आवाज कसा आहे? तर बघा मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha पॅटर्न Academy तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. ओके, तर बघा खेळ आणि खेळाडू प्रश्न 2024 जे काही प्रश्न विचारले जातात, महत्वाचा मुद्दा जाणून घ्या काय आहे. खेळ आणि खेळाडू हे प्रश्न संच आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पहिला मुद्दा लक्षात आला. बघा प्रत्येक स्पर्धा परीक्षेत ह्या टॉपिकवर 1 ते 2 मार्कासाठी प्रश्न विचारलाच जातो, लक्षात ठेवा. प्रत्येक नवीन माहितीसाठी व संपूर्ण PDF साठी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, आणि लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यावर शेअर करा आपल्या मित्रांना आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वळूया मित्रांनो पहिल्या प्रश्नाकडे. पहा पहिला प्रश्न काय आहे, ऑप्शन क्रमांक 1 इकडे पहिला प्रश्न पहा, नीरज चोप्रा हा प्रसिद्ध खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नीरज चोप्रा हा प्रसिद्ध खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पटकन उत्तर द्यायचं आहे, सर्वांनी कमेंट करायचे आहे फास्ट. लीनाजी व्हेरी गुड.
चला, कोणत्या खेळाशी संबंधित आहे हा? ऑप्शन क्रमांक 1 भालाफेक या खेळाशी संबंधित आहे. कोण? नीरज चोप्रा. ओके, नीरज चोप्रा. समजत आहे का? जमत आहे का? जमली का? हा, स्लाइड जमली दिव्या? चला ओके, स्वागत आहे. हा चला, तर नीरज चोप्रा हा प्रसिद्ध खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 भालाफेक. हा कोणत्या राज्याचा आहे? तर हा हरियाणा राज्याचा आहे. लिहून ठेवा मित्रांनो, लिहून ठेवा, त्याच्या फोटो सहित कार्यक्रम आहे, लिहून ठेवा, लिहून ठेवा रे, लिहून ठेवा, तुमच्या कामाचं ठरणार आहे. लिहून ठेवा पटकन. जमलं का? आता क्लिअर आहे? ओके. प्रश्न क्रमांक त्याच्या खाली दुसरा आहे पहा, स्मृती मंदाना ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न दुसरा आहे, स्मृती मंदाना ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Very good. याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. आणि ती कोणत्या राज्याची आहे? महाराष्ट्र या राज्याची आहे. बघा स्मृती मंदाना हे आहे, नीरज चोप्रा हा. जमला का प्रश्न? प्रश्न स्लाइड जमली का रे? जय हिंद श्री जय हिंद सूरज कावडे. जमला का दीप? अरे स्लाइड जमली का मला सांगा. प्रश्न दुसरा पहा काय आहे, विश्वनाथ आनंद हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? विश्वनाथ आनंद हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चला बोला, विश्वनाथ आनंद हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. बघा तामिळनाडूचे ते रहिवासी आहेत. ओके, प्रश्न क्रमांक चौथा पहा, अवनी लेखरा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अवनी लेखरा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बोला पटकन. अवनी लेखरा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे अवनी लेखरा? Very good. कोणत्या खेळाशी संबंधित आहे अवनी लेखरा? ऑप्शन क्रमांक 2 शूटिंग या खेळाशी संबंधित आहे. आणि ती कोणत्या राज्याची आहे? राजस्थान. राज्य पण लक्षात ठेवा, लिहून ठेवा, राज्य सुद्धा लक्षात ठेवा, लिहून ठेवायचं आहे. ओके, प्रश्न पाचवा पहा, देवेंद्र झंझारिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? देवेंद्र झंझारिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर सर्वांनी द्यायचं आहे. दिव्या पटकन. Very good. Prasad Ingade sir, sir class काल क्लास झाला नाही. हो सर, काल क्लास झाला नाही. ऑप्शन क्रमांक 3 भालाफेक या खेळाशी संबंधित आहे बघा. आणि हा कोणत्या राज्याचा आहे? तर राजस्थान या राज्याचा आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, सुमित अंतिल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सुमित अंतिल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सुमित अंतिल.
बोला पटकन. सुमित अंतिल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी आहे? अरे सुमित अंतिल रे, सुमित अंतिल टेनिसशी आहे, चेक करा. ओके, याचं उत्तर चेक करायचं आहे, सुमित अंतिल. ठीक आहे. प्रश्न सातवा आहे, सुनील छेत्री हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सुनील छेत्री हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न पटापटा घ्या, तुम्हाला वाटलंच तर चेक करा. Okay, very good. कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 4 फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. पहा, हा हे कोणत्या राज्याचे आहेत? आंध्र प्रदेश या राज्याचे आहेत. कुठच्या? आंध्र प्रदेश. Very good. चला, प्रश्न क्रमांक 8 आहे, आदित्य मित्तल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आदित्य मित्तल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अरे प्रश्न पाठ ठेवा रे, किती वेळा सांगतो आहे. ऑप्शन क्रमांक 3 आदित्य मित्तल बुद्धिबळाशी संबंधित आहे. कुठचा आहे? महाराष्ट्राचा आहे. ओके, प्रश्न पाठ ठेवा मित्रांनो, कारण प्रत्येक वेळी विचारलं जातं बरं का. प्रश्न 9 आहे, विनेश फोगाट ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? विनेश फोगाट ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Very good. Vinesh Phogat, Vinesh Phogat कशाशी आहे रे? ऑप्शन क्रमांक 1 कुस्ती या खेळाशी आहे विनेश फोगाट. लक्षात येईल, हरियाणा राज्याची आहे. प्रश्न 10वा आहे, बजरंग पुनिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बजरंग पुनिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 2 कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. पहा, हा सुद्धा हरियाणा राज्याचा आहे. सर ग्राउंड कधीपासून चालू होणार आहे? होईल ना सर? ओके, सांगता येत नाही. आणि कोण कोण लिहून घेत आहे हे प्रश्न त्यांनी उत्तर करा, कमेंट करायचं आहे की मी लिहून घेतो आहे सर. ओके, चला. प्रश्न क्रमांक 11वा आहे, लोहलीना बोरगोहेन ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? लोहलीना बोरगोहेन ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Very good Krish Prasadji, very good. Suraj very good. Mahesh, Najmaji, Linaji, Ganeshji, Shraddha, Suraj, खूप छान. लवलीना बोरगोहेन कोणत्या खेळाशी? ऑप्शन क्रमांक 4 बॉक्सिंग खेळाशी आहे. कोणत्या राज्याची आहे? आसाम राज्याची आहे. प्रश्न क्रमांक 12वा आहे, मीराबाई चानू ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मीराबाई चानू ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
मीराबाई चानू, दत्तात्रय, व्हेरी गुड. कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 1 वेट लिफ्टिंग या खेळाशी आहे. आणि कोणत्या राज्याची आहे? मणिपूर राज्याची आहे, लक्षात ठेवा. प्रश्न 13वा आहे, PT Usha ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? PT Usha ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? PT Usha ही खेळाडू, व्हेरी गुड, कोणत्या खेळाशी संबंधित आहे रे? ऑप्शन क्रमांक 3 धावणे आहे ना, धावणे रनर आहे. कोणत्या राज्याची आहे? केरळ या राज्याची आहे. पहा प्रश्न 14वा आहे, सानिया मिर्झा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सानिया मिर्झा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Sania Mirza. Avinash, very good. Divya, Najma, Ganesh, Mahesh चुकलं, अविनाश व्हेरी गुड. स्वाती कांबळे स्वागत आहे. दीप पचारे, शकील शेख, शकील भाई, चलो कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 4 टेनिस या खेळाशी आहे. पहा कोणत्या राज्याची आहे? तर तेलंगणा राज्याची आहे. ओके, प्रश्न 15वा आहे पहा, हरमनप्रीत सिंह ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा खेळाडू, ओके, हरमनप्रीत सिंह हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 2 हॉकी खेळाशी आहे. तो कोणत्या राज्याचा आहे? पंजाब या राज्याचा आहे. प्रश्न कोणताही विचारला जाऊ शकतो, प्रश्न लक्षात ठेवा. प्रश्न 16वा आहे, प्रमोद भगत हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रमोद भगत हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अविनाश चुकीचं उत्तर देऊ नकोस. प्रमोद भगत हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? जाना दारगुडेजी, व्हेरी गुड. प्रमोद भगत कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 3 बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. आणि प्रमोद भगत हा खेळाडू कुठचा आहे? हा ओडिसा राज्याचा आहे. ओके, प्रश्न 17वा आहे, आदिती अशोक ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आदिती अशोक ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अरे वा क्रिश, मस्त शोधून काढला इमोजी, व्हेरी गुड. महेश बुर्डे स्वागत आहे मित्रा, भंडारा जिल्हा. आदिती अशोक ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 गोल्फ या खेळाशी संबंधित आहे. पहा कर्नाटक राज्याची आहे. प्रश्न 18वा आहे, PV Sindhu ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? PV Sindhu, PV Sindhu ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
हा, हे सर्वांना माहिती आहे. अहो महेशजी, उत्तर चुकलं ना. कोणत्या खेळाशी आहे PV Sindhu? प्रश्न 19वा आहे, मिताली राज ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मिताली राज ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Aniket Chimote, Deep, very good. Mithali Raj ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न है ना 19चा काय आहे? क्रिकेट, क्रिकेटशी संबंधित आहे. कोणत्या राज्याची आहे? राजस्थान. अरे लिहून घ्या, मी ओरडू ओरडू सांगतो आहे, मग परीक्षेत दिसल्यावर मनाचं नाही की मला माहीतच नव्हतं म्हणून. ठीक आहे, तुम्हाला प्रत्येक वेळी संतोष ट्रॉफी माहीत असते, हे माहीत असते, संतोष करंडक माहीत असते, पण त्याच्या मागे असलेला खेळाडू माहीत नसतो, तो कोणत्या राज्याचा आहे माहीत नाही. तर लक्षात ठेवा, हे प्रश्न विचारले जातात बरं का. मग म्हणायचं नाही की सर चुकलं जी एका मार्कानं, सर न 2 मार्कानं, मग तेव्हा म्हणून काही फायदा नाही. म्हणून आताच अभ्यास करून घेतला, आताच लिहून घेतलं तर खूप कामाचं राहील, गरजेचं राहील. प्रश्न 20वा आहे, निखात झरीन ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? निखात झरीन, पटकन उत्तर द्यायचं आहे. Nikhat Zareen, very good Divya, very good. कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 3 बॉक्सिंग या खेळाशी आहे. पहा बॉक्सिंग, निखात झरीन बॉक्सिंगशी संबंधित आहे. कोणत्या राज्याची आहे? तेलंगणा. ओके, प्रश्न 21वा आहे, शरत कमल. ओके, शरत कमल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? शरत कमल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? शरत कमल, यस, कोणत्या राज्याशी आहे, कोणत्या राज्याशी आहे ते पण लिहा, तुमच्या लक्षात राहील. तर शरत कमल हा खेळाडू कोणत्या खेळाशी आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 टेबल टेनिस या खेळाशी संबंधित आहे. पहा, आणि हा तामिळनाडू या राज्याचा आहे. ओके, तामिळनाडू या राज्याचा हा खेळाडू आहे. लक्षात ठेवा, खूप महत्वाचे प्रश्न आहेत, खूप अत्यंत कामाचे प्रश्न आहेत बरं का. प्रश्न 22वा आहे, मेरी कॉम ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मेरी कॉम, मेरी कॉम ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मेरी कॉम, येस, सर्वांनी उत्तर कमेंट मध्ये करा. व्हेरी गुड प्रसाद. कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 2 बॉक्सिंग खेळाशी संबंधित आहे. सुपर मॉम म्हणतात का रे यांना? सुपर मॉम, सुपर मॉम म्हणतात का? सुपर मॉम हो. कोणत्या राज्याचे आहेत? तामिळनाडू, सॉरी मणिपूर या राज्याचे आहेत. कुठच्या? मणिपूर. मेरी कॉम सुपर मॉम ही खेळाडू बॉक्सिंग खेळाशी संबंधित आहे. हे मणिपूर राज्याचे आहेत. कुठच्या? मणिपूर, लक्षात ठेवा. हो सर. प्रश्न 23वा आहे, मिल्खा सिंग हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मिल्खा सिंग हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अरे स्लाइड वगैरे कशी बनली काही सांगाल का? काही सांगाल का स्लाइड वगैरे सर? Priyanka very good. कोणत्या खेळाशी संबंधित आहे मिल्खा सिंग? ऑप्शन क्रमांक 3 धावणे आहे ना, रनर आहेत. कुठचे आहेत? पंजाबचे आहेत, है ना, पंजाब या राज्याचे आहेत. भाग मिल्खा भाग पिक्चर बघितला का? भाग मिल्खा भाग, भाग मिल्खा भाग मूवी बघितला का सर्वांनी? 1600 कशी काढावी येथून दिसते है ना. प्रश्न 24वा आहे, शेफाली वर्मा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? शेफाली वर्मा, शेफाली वर्मा त्यांच्या सॉंगवर पडतो सकाळी. अच्छा अच्छा. शेफाली वर्मा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रक्षा व्हेरी गुड. लीनाजी खूप छान. प्रियंका उत्तर करा का पण. प्रश्न 24चं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक 1 क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. कुठच्या राज्याची आहे रे शेफाली वर्मा? तर हरियाणा राज्याची आहे. कुठची? हरियाणा या राज्याची आहे. पहा, ओके, लिहून ठेवा. हा, प्रश्न 25वा आहे, सुशील कुमार हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सुशील कुमार, सुशील कुमार हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सुशील कुमार कोणत्या खेळाशी आहे? ऑप्शन क्रमांक 3 कुस्ती या खेळाशी आहे. पहा कोणत्या राज्याचे आहेत सुशील कुमार? दिल्ली राज्याचे आहेत. कुठचे आहेत रे? दिल्ली. लिहून घेताय का? अरे मी शिकवतोय, लिहून घेतोय का? असा माल मटेरियल कुठंच भेटत नाही युट्यूबवर. हा पेड क्लासमध्ये दिला जातो, एवढं ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा रे भैर्यांनो, ओ भैर्यांनो ध्यानात ठेवा. संकेत सरगर हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दिव्या लिहून घेताय का? प्रसाद इंगळे लिहून घेताय का? शेख शकील भाई प्रियंका लिहून घेताय का? लीनाजी लिहून घेताय? Very good. कोणत्या संकेत सरगर हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Very good. कोणत्या? ऑप्शन क्रमांक 2 वेट लिफ्टिंग. ओके नाही, वेट लिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहे. आणि कोणत्या राज्याचे आहे? महाराष्ट्र राज्याचा आहे. कुठचे आहेत? महाराष्ट्र राज्य. हो सर लिहित आहे. ओके, दत्तात्रय लिहून घ्या. हा पेड क्लासमध्ये दिला जातो सर, हा मटेरियल जो आहे ना हा पेड क्लासमध्ये दिला जातो. ओके, तुम्हालाही माहिती असेल पेड प्लेट काय म्हणते, पेड क्लासमध्ये पैसे घेऊन हा असा मटेरियल दिला जातो, पण आपण फुकट देत आहोत तर फायदा करून घ्या, आहे की नाही? प्रश्न 27वा आहे पहा, नवीन मलिक हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नवीन मलिक हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रौनक, नवीन मलिक हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? व्हेरी गुड लीनाजी, क्या बात है. जनाजी खूप छान. महेश व्हेरी गुड. कोणत्या खेळाशी संबंधित आहे नवीन मलिक? तर नवीन मलिक आहेत ऑप्शन क्रमांक 4 कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत पहा. आणि कुठच्या राज्याचे आहेत रे? हरियाणा राज्याचे आहेत. कुठचे? हरियाणा. ओके, हरियाणा राज्याचे आहेत. आणि हा लास्ट क्वेश्चन आहे, सांगायचं याचं उत्तर. संकल्प गुप्ता हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चुकायचं नाही उत्तर. संकल्प गुप्ता हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सर्वांनी उत्तर द्या. लास्ट क्वेश्चन आहे, लास्ट प्रश्न आहे, सर्वांनी उत्तर द्या. अरे 32 लोक पाहून राहिले, 32 आणि एकच कमेंट करा. 6 7 8 9 10 लोक कमेंट करताय फक्त. शीतल व्हेरी गुड. तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे मित्रा? ऑप्शन क्रमांक 3 बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. पहा कोणत्या राज्याचे आहेत? महाराष्ट्र या राज्याचे आहेत. समजलं का? महाराष्ट्र या राज्याचे आहेत. ओके, तर बघा मित्रांनो, रोज क्लास करत चला. खाली दिलेल्या व्हिडिओ म्हणजे इथे व्हिडिओ येणार आहेत आता. ओके, असे आहे त्या पद्धतीने. तर मी एक मिनिट कॅमेरा ऑन करतो आहे, एकच मिनिट थांबा, कॅमेरा ऑन करतो. चला, ओके. खाशाबा जाधव हा खेळाडू कुस्ती खेळात होता. ओके सर. तर बघा मित्रांनो, या पद्धतीने क्लास आपला संपूर्ण झालेला आहे आणि मला होप आहे की हे संपूर्ण प्रश्न तुम्ही लिहून ठेवले असतील. GMC class कधी सर? ही प्रश्न तुम्हाला प्रत्येक परीक्षामध्ये, प्रत्येक स्पर्धा परीक्षामध्ये पाहायला मिळत असतात. ओके, तर GMC चा वेगळा, याचा वेगळा, त्याचा वेगळा असं काहीही नसतं. Okay sir, okay.
खाशाबा जाधव, समजलं तुम्हाला? तर या पद्धतीने हे प्रश्न तुम्हाला कव्हर करायचे आहेत. ज्यांनी ज्यांनी लिहून ठेवलं त्यांना नक्की कामात येणार आहेत. आणखी अजून काही प्रश्नाचा भर असेल तो आणखी अजून काही प्रश्नाचा भर आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि आजचा क्लास इथे संपला असं जाहीर करतो. उद्या अजून पुन्हा पुन्हा परत भेटूया दुपारी 1 वाजता नवीन माहितीसह, नवीन प्रश्नासह, आहे की नाही? उद्या अजून भेटूया. ओके सर, क्लास वाढवून घ्या ना सर. 26 मिनिट मित्रा, 26 मिनिटाचा डाटा होता बघा. हे जेवढे काही प्रश्न होते 26 मिनिटाचा डाटा होता. हा मुद्दा खरोखर तुमच्या कामाचा आहे, खूप कामाचा ठरणार आहे. मस्त व्हिडिओ आहे सर, सर मस्त व्हिडिओ आहे सर. क्लास वाढवून घ्या ना. नक्की वाढवू सर, पण थोडा आता असं आहे की कामाचा बर्डन थोडा जास्त आहे, त्याच्यामुळे आपण क्लास वाढवू शकत नाही. पण दररोज 1 तास विषय खल्लास, दररोज 1 तास विषय खल्लास. मराठी असो, GK GS असो, आपण संपूर्ण कव्हर करणार आहोत, हे तुम्हाला माहिती आहे. कारण आपण कोणत्या पद्धतीने कव्हर करतो याची जाणीव तुमच्यापेक्षा जास्त कोणालाच नाही. ओके, तर सर्वांनी रोज क्लासला यायचं आहे. मराठी घ्या नक्की नक्की. शकीलजी मराठी पण घेणार आहोत, सर्व सर्व काही घेणार आहोत. मग एक तरी तास घ्या ना मग. अरे क्रिश, 1 तास घेतला असता, पण थोडं कामाचा बर्डन आहे, समजून घे. ओके, समजून घ्या. तुम्ही जर समजून घेतलं तर संपूर्ण जग आपण जिंकलं. लक्षात आलं का सर? खूप छान. अनिकेत, सर्वांनी क्लासला यायचं आहे बाळा, रोज क्लासला या. प्रियंका जमलं का? दिव्याजी, लीनाजी, ओके, नजमा, खूप छान. जेवढे काही रेग्युलर स्टुडंट आहेत त्या सर्व मित्रांचं स्वागत आहे. ओके, हा, ओके प्रसादजी, सर्व काही thank you thank you, सर्वांचा आभार आहे. दिव्या, नजमा, खूप छान. ओके प्रियंका आत्राम, चला संपूर्ण जेवढे काही विद्यार्थी आहेत आपले रोजचे, रौनक आहे, लीनाजी आहेत, अविनाश आहे, जना दारगुडे आहे, सूरज कावडे आहे, आकाश जाधव आहे, है ना, दीप आहे, हे सर्व काही विद्यार्थी मित्रांनो, क्लास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. पुन्हा एकदा पाहून जा, वाटल्यास लिहून घ्या. ओके लीना, पेन पेपर सेट करणारे थोडीच समजून घेतात, समजलं नाही? ओके, सर्व जेवढे काही मित्र आज आले आपल्या चॅनलवर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. काही शंका निरसन, काही त्रुटी असल्यास माझा नंबर खालील प्रमाणे जात आहे, त्या नंबरवर कॉल करून मला सर्व काही विचारू शकता. 24/7 आपला नंबर तो चालू असतो. ओके, कधीच बंद नसतो. Thank you sir, thank you sir. Okay Krish, चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन प्रश्नासह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.